नमस्कार, मी ऋषिकेश वाघमारे. माझं हेडक्वार्टर धाराशिव. kay bee join केल्यानंतर मला असं मार्केटमध्ये जाणवत होतं की बाबा kay bee स्ट्रिक्ट आहे, स्ट्रिक्ट आहे, स्ट्रिक्ट आहे. त्याच्यामुळं केबीत जॉईन व्हायचं का नाही ह्याच्यावर मी भरपूर विचार केला. पण मी कंपनी जॉईन केली. जॉईन केल्यापासून पहिले माझी पोस्ट होती ज्युनियर मध्ये जॉईन झालो मी. पण काम चांगलं केलं, ग्रोथ मिळाली. ज्युनियर एसओ केला. एसओचा मी आता सध्या पोझिशन माझी एसी आहे, सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून मी हेडक्वार्टरला काम करतो आणि मला एरिया पण वाढून दिला. आणि केबीचं सांगायचं झाल्यानंतर कंपनी थोडं वेगळंच आहे. म्हणजे नवीन एम्प्लॉय आल्यानंतर त्याला बाकीचं नॉलेज नसतं, सगळ्याला पुस्तकी ज्ञान असतं पण प्रॅक्टिकल नसतं. पण आपल्या कंपनीत kay bee bio या कंपनीत सचिन सरच्या मार्गदर्शनाखाली SFT team, डेव्हलपमेंटचे लोक ही वारंवार जर आठवड्याला मिटिंग घेतात. आता पुढे चालून सीझन कोणता आहे, सीझनच्या नंतर डिसीज म्हणजे रोग कीड कोणते येणार आहे आणि कुठल्या पिकावर येणार आहे याचं मार्गदर्शन डेव्हलपमेंटचे लोक, ऑफिसमधले लोक, R&D चे लोक हे जर आठवड्याला आम्हाला जे काय नवीन येणार आहे त्याच्याबद्दल आम्हाला योग्य वेळोवेळी मार्गदर्शन करतात. ह्या मार्गदर्शनामुळं आपल्याला शेतकऱ्याला फील्डवर गेल्यानंतर बोलायचं कसं, बाबा तुझ्यात ही रोग पडलाय तुला सांगायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी कंपनीने मला आतापर्यंत शिकवल्या. मला पण पहिले काही येत नव्हतं, पण आज जवळपास 90% मी कीड रोग त्याच्यावर द्यायचं काय, केमिकल काय जातं, पेस्टिसाइड काय जातं आणि आपलं केबीचं organic कसं जातं, हे सगळ्या गोष्टी मला कंपनीने शिकवल्या.